महाराष्ट्र दिन साजरा केला जातोय संपूर्ण राज्यभरामध्ये. आपल्या राज्याचा हा दिन आहे. एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलंय. आज राज्यभरामध्ये हे सगळीकडे वेगवेगळ्या कार्यक्रमांनी साजरा केलं जात आहे, ध्वजारोहण केलं जात आहे. आपण हे दृश्य बघतोय, Mumbai राज्याची राजधानी आहे, Nagpur उपराजधानी आहे, त्याचप्रमाणे Pune असेल, कोल्हापूर असेल, Aurangabad असेल, या प्रत्येक ठिकाणी आपण जर बघितलं तर उत्साहाने परेड असतील, परेड केल्या जात आहेत, ध्वजारोहण केलं जात आहे, संचलनं केली जात आहेत, प्रात्यक्षिकं केली जातात आणि इतरही अनेक कार्यक्रम आहेत. त्या कार्यक्रमांनी आज हा आपला महाराष्ट्र दिन साजरा केला जातोय. या दिवशी विशेष स्मरण केलं जात आहे ते म्हणजे जे जे हुतात्मे झालेले आहेत संयुक्त महाराष्ट्राच्या या चळवळीमध्ये, त्या एकशे सहा हुतात्म्यांचं आज विशेष स्मरण केलं जात आहे, कारण त्यांच्यामुळेच मराठी भाषकांचं हे वेगळं राज्य जे आहे, हे स्वतंत्र राज्य जे आहे ते अस्तित्वात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचं बलिदान आजच्या दिवशी विसरून आपल्याला चालणारच नाही आणि म्हणूनच आज कदाचित महाराष्ट्र इतका प्रगतीपथावर आहे.
पोलीस जवानांच्या प्रशिक्षणाचे महत्त्व, थरारे आवाज.
यामागे मूळ कारण जे आहे ते या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ हेच आहे आणि त्याचीच आठवण आज करून दिली जाते. त्यामुळे विविध ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आज आयोजित करण्यात आले.
मानवंदना.
तर आपण बघतोय ही जी दृश्य आपण बघतोय ही आहेत Mumbai तली दृश्य, जिथे आज सकाळीच परेड करण्यात आलेली आहे आणि पूर्ण संपूर्ण Mumbai आणि पुण्यात हा महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात येतोय. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची आज रेलचेल आहे. Mumbai पोलीस, अग्निशमन दल या दलांकडून मानवंदना हुतात्म्यांना देण्यात आली आहे. महाराष्ट्र दिनाचा मुख्य सोहळा शिवाजी पार्कमध्ये झालाय. यावेळेला बँड पथक, पाईप बँड पथक यांनी संचलन केलंय. पुण्यातही शिवाजीनगर पोलीस मैदानावर महाराष्ट्र दिनानिमित्त संचलन झालंय. पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते ध्वजारोहण झालंय. पोलीस सेवेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. पोलीस दल, अग्निशमन दल, वाहतूक विभाग, दंगल नियंत्रण पथक असे वेगवेगळे विभाग या संचलनात सहभागी होतात. पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला या सुद्धा हजर होत्या.
सेकंड इन कमांड पोलीस उपनिरीक्षक नाणे.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमथडीच्या तटानाया, हिमथडीच्या तटा.
पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव.